नॅशनल हायवे क्रमांक 3 वर हॉटेल सुगरण वाडासमोर the burning truck जीवितहानी टळली. याबाबत अधिकृत असे की आज सकाळी नॅशनल हायवे क्रमांक 3 वर हॉटेल सुगरण वाडासमोर सुरत बायपास रस्त्यावर ट्रकला अचानक आग लागली. सदर ट्रकला आग लागल्याने या ठिकाणी वेळीच चालकाने सावधान बाळगता आपला जीव वाचवला, उडी मारून बाहेर पडला. तदनंतर सदर ट्रकने मोठ्या स्वरूपात पेट घेतला. तर सदर ट्रक ही नाशिकवरून दिल्लीच्या दिशेने जात असल्याचे समजते. ट्रक क्रमांक NL 01 AJ 2067 या ट्रकने अचानक पेट घेतला. यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून परंतु गाडी मालकाचे मोठे नुकसान झाले असल्याचे समजते. ट्रक पूर्ण जळून खाक झाली. यावेळी सदर घटनेची माहिती मिळताच धुळे मनपाचे अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले. यावेळेस लीडिंग फायरमन अतुल पाटील, वाहन चालक राहुल पाटील, फायरमन सचिन करंकाड, असलम शहा आदी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणली असल्याचे समजते.